One face center.
नमस्कार मित्रांनो, आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि व्हिडिओ नवीन आहे आणि माहिती सुद्धा नवीन आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुणीही अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे आता या लाभार्थ्यांना मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजनेची ही मोठी अपडेट आहे. काय आहे नवीन अपडेट जाणून घेण्याकरिता व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे कुणाला मिळणार नाही आणि संजय गांधी निराधार योजना माहिती व्हॉट्सअपवर असे दोन मुद्दे आजच्या या व्हिडिओमधून मी रिकव्हर करणार आहे, म्हणजे मित्रांनो कव्हर करणार आहे. तर बघा मित्रांनो, दिवसेंदिवस आता संजय गांधी निराधार योजना ही कठोर होत आहे. यामध्ये बोगस बरेचसे दिव्यांग लाभार्थी लाभ घेत आहेत, याची आता फेर पडताळणी होणार आहे आणि चुकीच्या पद्धतीने माहिती आणि कागदपत्रे पुरवणाऱ्या लाभार्थ्यांना आता पैसे मिळणार नाही. काय आहे ही अपडेट आता जाणून घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने आता कठोर पावले उचलण्यास सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रात पुणे विभागामध्ये हा गोंधळ या महिन्यापासून सुरुवात झालेला आहे, म्हणजे या गोंधळास सुरुवात झालेली आहे. पुणे विभागामध्ये फार मोठा गोंधळ झालेला आहे मित्रांनो. या पुणे विभागामध्ये 50 ते 60 हजार लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचे पैसे आलेच नाही आणि सप्टेंबरचे सुद्धा पैसे आता यांना मिळणार नाही. याचं मागचं कारण काय आहे, याच्या मागचं सत्यता काय आहे हेच जाणून घ्यायचं आहे आणि यावर तुम्हाला कोणता उपाय करावा लागेल याची सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. बघा मित्रांनो, पुणे विभागामध्ये ऑगस्ट महिन्यात बऱ्याचशा लाभार्थ्यांना पैसे आलेलेच नाहीत. कारण असं आहे की यांनी माहिती चुकीची दिलेली आहे किंवा या लोकांनी जी माहिती दिलेली आहे तहसील विभागाकडे म्हणजे कार्यालयामध्ये, या लोकांनी माहिती पोर्टलवर अपलोड केली नाही किंवा तुमचा रिपोर्ट वर पोहोचलाच नाही. हे दोन कारण असू शकतात. आणि सर्वात मोठं कारण म्हणजे मित्रांनो बघा, आधार कार्ड एका खात्याशी लिंक आहे, मोबाईल नंबर लिंक आहे, पण बँक वेगळे आहे. उदाहरण समजून घ्या, मी माझंच उदाहरण सांगतो.
माझं यापूर्वी जे पेमेंट होतं डिसेंबर अगोदर, ते सर्वच पैसे मला इंडिया पोस्ट पेमेंट बँक मध्ये यायचे. मग मला डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्याचे पैसे आलेच नाही. मग मी तहसील कार्यालयामध्ये जाऊन याची चौकशी केली असता मला माहिती अशी कळाली की तुमची डीबीटी ऍक्टिव्हेट आहे, पण ज्या खात्यावर पैसे येत होते त्या खात्याला अकाउंटला डीबीटी नव्हती आणि सेंट्रल बँकेचं डीबीटी ऍक्टिव्हेट माझं झालेलं होतं आणि माझ्याकडे अकाउंट एकूण 4 आहेत. ते कोणते आहेत हे मी तुम्हाला सांगत बसणार नाही. पण झालं असं, इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये पैसे यायचे बंद झाले आणि सेंट्रल बँकमध्ये पैसे यायला सुरुवात झाली. मग ते मला पैसे काढता आलेच नाही, म्हणून मी एअरटेल पेमेंट बँक या खात्याशी डीबीटी केलेली आहे आणि मार्च पासून मला एअरटेल पेमेंट बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात झाले. म्हणजे अकाउंट 1, आधार कार्ड तिसऱ्याच अकाउंटला लिंक आहे आणि पैसे आता भलत्याच ठिकाणी येत आहेत. असा गोंधळ झाल्या कारणामुळे या लोकांचे पैसे येणे बंद झालेले आहेत. मित्रांनो, तुम्ही ज्या अकाउंटला तुम्हाला पैसे मिळतात त्याच अकाउंटला तुमचं आधार कार्ड, मोबाईल क्रमांक आणि डीबीटी ऍक्टिव्हेट असणं हे महत्वाचं आहे. आधार कार्ड एका खात्याशी आणि डीबीटी दुसऱ्या खात्याशी लिंक असेल अशा लाभार्थ्यांचे पैसे येणे बंद झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही जे काही अकाउंट दिलेलं आहे ते अकाउंट मॅपिंग मध्ये बसत नसेल, म्हणजेच त्या बँकेचं ऑनलाईन तपशील मिळत नसेल तर तुमचे पैसे बंद होणार. तुम्ही असा विचार करू नका की ऑगस्ट मध्ये आले पण सप्टेंबर मध्ये सुद्धा पैसे येतील, असा विचार करूच नका. ज्या लोकांना ऑगस्ट मध्ये पैसे आलेले आहेत त्यांचे पैसे कदाचित सप्टेंबर महिन्यापासून येणे बंद होऊ शकतात. त्याच्याकरिता तुम्हाला करायचं काय आहे, उपाय काय आहे यावर बघा मित्रांनो, तुम्ही आता एक काम करा, तुमच्या कोणत्या खात्याशी आधार कार्ड, मोबाईल क्रमांक लिंक आहे का नाही आधारशी, आणि आधारशी कोणतं अकाउंट ऍक्टिव्हेट आहे हे बघणं गरजेचं आहे. जर ही योजना तुम्ही सुरू केली त्या ज्यावेळेला जे तुम्ही डॉक्युमेंट्स दिले होते आणि जे अकाउंट क्रमांक दिला होता तोच अकाउंट क्रमांक आता देणे अनिवार्य आहे. जर तुम्ही अकाउंट नंबर बदलला असेल आणि योजनेमध्ये फॉर्म अप्लाय केला त्यावेळेला जो अकाउंट दिला होता आणि या दोन्ही अकाउंट म्हणजे खात्यांचं जर ताळमेळ बसत नसेल तरी सुद्धा तुमचे पैसे येणे बंद होणार.
मित्रांनो, हा होता पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा आजचा हा आहे की आता संजय गांधी निराधार योजनेची माहिती आता थेट व्हॉट्सअपवर मिळणार आहे. याची तयारी सुरू केली आहे सरकारने. कोणी सरकारने? महाराष्ट्र सरकारने व्हॉट्सअपवर संजय गांधी निराधार योजनेची माहिती सोप्या पद्धतीने लोकांपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे आणि या योजनेचे बारकावे काय आहेत हे समजून घेतले पाहिजे आणि लोकांना हे सगळं काही सोपं झालं पाहिजे म्हणून आता एक नवीन ऍप लॉन्च होणार आहे. त्या ऍपचं नाव आहे व्हॉट्सअप चॅट बॉट. काय नाव आहे? WhatsApp chat bot. हे ऍप्लिकेशन जेव्हा मार्केटमध्ये येईल, म्हणजे जेव्हा लॉन्च होईल, तेव्हा याविषयीची मी तुम्हाला माहिती देणार. यामध्ये काय करता येईल बघा, तुम्ही जे हयात प्रमाणपत्र असेल, उत्पन्न दाखला असेल, जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार आहेत, म्हणजे संजय गांधी निराधार योजनेकरिता जे काही लागणारे डॉक्युमेंट्स असतात किंवा ही योजना सुरू करावी कशी आणि तुम्हाला यातले सगळे बारकावे मेसेज थ्रू तुम्ही म्हणजे एक व्हॉइस मेसेज किंवा टेक्स्ट मेसेज तुम्ही टाईप करून जर सेंड केलात, त्या योजनेची सगळीच माहिती तुम्हाला आता व्हॉट्सअपवर मिळणार आहे. जेव्हा हे ऍप लॉन्च होईल तेव्हा मी तुम्हाला या व्हिडिओ मधून माहिती देईनच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्रायबरची संख्या कमी आहे आणि स्पीड सुद्धा फार कमी आहे. जलद गतीने आपल्याला 1000 सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत, जेणेकरून हा चॅनल जो आहे अधिक लोकांपर्यंत पोहोचावा हाच उद्देश आहे आणि योग्य ती माहिती देण्याचं मी नेहमी या युट्यूब चॅनलवर काम करत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ कसा वाटला खाली कळवायला विसरू नका आणि तुमचे जे काही डॉक्युमेंट्स, आधार कार्ड वगैरे लिंक आहे का नाही, कोणत्या खात्याशी लिंक आहे हे तपासा. जर सगळं व्यवस्थित असेल तर चिंता करण्याची गरज नाही. तरी सुद्धा एकदा तहसील कार्यालयामध्ये जाऊन या गोष्टीची शहानिशा करून घ्या, जेणेकरून ही योजना जी तुम्हाला मिळत आहे त्या योजनेपासून तुम्ही वंचित राहणार नाही, याची खबरदारी आताच घ्या. तर मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.